विजयाच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीकडं जनसामान्याचं लक्ष लागलेलं आहे आणि महाविकास आघाडीकडनं मोठ्या अपेक्षा सामान्य माणसाच्या आहेत असं दिसतंय. आणि या तिन्ही जिल्ह्यातून ही गर्दी आज नेत्यांना भेटायला आणि इच्छुकांनी विधानसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी जी नोंदवली, यातनं मला स्वतःला असा विश्वास येतोय की या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्षानं आघाडी घेतली आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या पुढे मांडलं पाहिजे. ही पार्श्वभूमी आजच्या या दौऱ्याची आहे. दौरा झाल्यानंतर नांदेड येथे असाच विभागीय मेळावा संपन्न होणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यांचा आढावा नांदेड इथं होईल आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांचा आढावा होईल आणि त्यानंतर.
या सरकारचं सत्तेतून उच्चाटन करणं आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र निर्माण करणं हा काँग्रेसचा उद्देश आहे, महाविकास आघाडीचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलेलो आहोत. या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल की प्रत्येक विधानसभेमध्ये एक अर्ज नाही, असंख्य अर्ज उमेदवारांचं त्या ठिकाणी आमच्याकडे पक्षाकडे आलेले आहे. प्रत्येक जागा जिंकण्याची हमी आम्हाला त्या भागातले कार्यकर्ते देतात आहे. मग बीडमध्ये असो, धाराशिवमध्ये असो किंवा आमच्या लातूरमध्ये असो, या सगळ्या ठिकाणी त्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना आम्हाला ते अनुभवलंय. एक मोठा उत्सव, आनंद आणि भाजपला आणि भाजप प्रणित सरकारला, एकनाथ शिंदेच्या सरकारला आम्ही सत्तेतून बाहेर काढण्याची हिंमत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाली आणि म्हणून आमचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेबांनी त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे. आपण प्रश्न विचारू शकता.
तर मुस्लिम समाजाने प्रत्येक जिल्ह्याला एका विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व पाहिजे अशी मागणी आपल्याकडे केली आहे. काय काँग्रेसचा विचार आहे?
स्वाभाविक आहे की उमेदवार उमेदवारांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. काँग्रेसने ठरवलेलं आहे की जे सर्वेमध्ये नाव येईल, जनतेतून ज्याचं नाव येईल त्याला तिकीट देण्याचा निर्णय केलेला आहे. आम्ही जातीला, धर्माला आधारित तिकीट देणार नाही. लोकांचा कौल ज्या आमच्या उमेदवाराच्या बाजूने असेल, जो सर्वेमध्ये नाव येईल त्याला आम्ही तिकीट देऊ, असा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे.
राज राज म्हणतायत की आरक्षणच नको, आंबेडकर म्हणतायत की मराठा समाजाला मतदान करू नका, काय नेमकं?
आम्ही दोघा आम्ही दोन्ही लोकांच्या बद्दल कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही हे काँग्रेसने मत ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलचा प्रश्न आम्हाला विचारू.
तुमची प्रतिक्रिया
हा
मराठा आरक्षण संदर्भात, मराठा आरक्षण संदर्भात काँग्रेस पक्षाची
हा बघा, आमची भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे आणि ते काल ते जेव्हा लोकसभेमध्ये त्यांनी मांडली, रस्त्यावर पण मांडली. लोकसभेत मांडत असताना भाजपने त्यांची टिंगल नाही केली, त्यांची टिंगल नाही केली. त्यांनी देशातल्या ओबीसी समाजाची, देशातल्या शेड्यूल कास्ट समाजाची, देशाच्या आदिवासी समाजाची, भटक्या विमुक्त जातीची, मराठा समाजाची टिंगल या भाजपच्या लोकांनी लोकसभेमध्ये केलेली आहे. राहुल गांधीजी या देशातल्या प्रत्येक जातीला त्यांच्या मागास प्रमाणे मागासपणाप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची जाती जनगणना झाली पाहिजे, ही राहुल गांधीची सार्वजनिक भूमिका आहे. नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही जनगणनाच करणार नाही आणि भाजपवाल्यांनी ज्या पद्धतीची टिंगल राहुल गांधीची केली ही राहुल गांधीची नाही, या देशातल्या बहुजनांची टिंगल केलेली आहे. आणि त्याच्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. आणि राज्यातलं सरकार मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावून राजकीय पोळ्या शेकतात आहेत. मी मगाशी सांगितलं की अर्धे मंत्री जरांगे पाटला बरोबर, अर्धे मंत्री हाके हाकेंचं लक्ष्मण हाकेंच्या बरोबर, असं हे मंत्रिमंडळ वाटून या म्हणजे मंत्रिमंडळात दोन भाग होऊ शकतात. मंत्रिमंडळाच्या बैठकीत याचं एकमत होऊ शकत नाही. विरोधी पक्षाच्या लोकांना म्हणतात की तुम्ही आमचं मत आम्हाला मत द्या, तुमच्यातच एकमत नाही. कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायचा असतो, रस्त्यावर घ्यायचा नसतो निर्णय. सरकारमध्ये तुमचा जो पाशवी बहुमत आहे, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? तुम्ही मतदान मागताना दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं धनगरांना आरक्षण देऊ, मराठ्यांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, तुम्ही सांगितलं होतं. यांनी मागितलं नव्हतं, समाजाने मागितलं होतं, तुम्ही सांगितलं होतं. दहा वर्ष तुम्ही सत्तेत आहात, केंद्रात आणि राज्यात आहात, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? आम्हाला प्रश्न कशाला विचारता? त्यांनी उत्तर द्यावं त्या समाजाला. पण महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा वाद करून आमच्या या महाराष्ट्राच्या एकात्मेला कोणी छेद लावण्याचा प्रयत्न करत असेल तर काँग्रेस हे सहन करणार.
सरकारमध्ये एक वाक्यता नाही म्हणताय तुम्ही, विरोधी पक्षात एक वाक्यता आहे का मराठा आरक्षणाबद्दल?
आमच्यात एकमत आहे ना, आमच्यामध्ये एक वाक्यता आहे. मी शिंदे साहेबांना विचारा आणि त्या फडणवीसांना विचारा, आम्ही ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक घेतली त्या बैठकीमध्ये शरद पवार साहेब पण होते, उद्धव ठाकरे साहेब पण होते, आम्ही पण होतो. त्याच्यामध्ये एकमताने आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांना सांगितलं की आपण बिलकुल पुढे जा, आम्ही तुमच्या सोबत.
ज्यावेळेस सरकारने चर्चा बोलवली ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाजाला घ्यावं की नाही, मग त्या चर्चेला बहुसंख्य विरोधी पक्षातले नेते अनुपस्थित का होते? मग
विधानसभेचं अधिवेशन चाललं होतं, अधिवेशनापेक्षा आम्ही विधानसभेतही अधिवेशनामध्ये सरकारला विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला एका तिकडे बोलावलं होतं, तिकडे बोलवण्यापेक्षा विधानसभेत चर्चा करा ना. कायदा करावा लागेल तर कायदा करू. फडणवीसांनी केला ना कायदा, पण सुप्रीम कोर्टाने कसं फटकारलं यांना सांगितलं ना. त्याच्यामुळे माझा असा मुद्दा आहे की विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं, त्या अधिवेशनाच्या काळात वेगळी मिटिंग बोलवण्यापेक्षा सरकारने विधानसभेत भूमिका मांडायला पाहिजे होती. आम्ही त्यांचं समर्थन करायचं, चुकीचं असेल वाईट असेल त्याचा विचार केला असता आणि तिथंच सभागृहात बोललो असतो. हाऊस चाललो होतो ना, त्यावेळी विधानसभा चालू नसेल आणि त्यावेळेस यांनी आम्हाला बोलवलं असतं आणि आम्ही गेलो नसतो तर आम्ही दोषी असतो. पण तुम्ही आता मुंबईतल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या देवस्थानाच्या जमिनी विकल्यात. आता मुसलमानांचा शब्द काढला तर त्यांचा वक्फ कायदा रद्द करून त्यांचाही सगळं बर्बाद करायचं आहे. अहो हिंदूला नाही सोडलं तुम्ही, आता मुसलमानांच्या बाजू सोडलं, त्यांनाही जमीन विकायची का? काय चाललं काय देवस्थानामध्ये?
बरं, लोक
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये साईबाबाचं देवस्थान, सिद्धिविनायकांचं देवस्थान, आपलं पांडुरंग विठ्ठलाचं देवस्थान, हे सगळ्यात मोठे देवस्थान. हे कोणाच्या काळामध्ये त्याला सरकारने त्याला ताब्यात घेतलं? काँग्रेसच्या काळात घेतलं. यांनी काय ताब्यात घेतलं आणि सगळे त्याच्यातले पैसे त्याची कशी उधळपट्टी आली त्यांना माहितीच्या अधिकार मागून त्याच्यात तुम्ही लोक पण यांनी आपल्या हिंदूच्या श्रद्धेतले पैसे देवाच्या मंदिरातली पैशाची विल्हेवाट लावलेली आहे. कुठं कुठं लावलेली. आता आमचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आता म्हणून सांगतो, येऊ द्या याला आम्ही या फडणवीस सारखं चक्की पिसिंग नाही सांगणार मी आणि मग दोस्ती करणार नाही. आमचं ठरलेलं आहे, याचं सगळं आम्ही श्वेतपत्रिका जाहीर करू आणि हे सगळ्याच्या सगळे याला नाही टाकलं जेलमध्ये आम्ही लोकांनी तर महाविकास आघाडी म्हणून तो मग बघा तुम्ही.
पटोले साहेब, लोकसभा लोकसभेमध्ये मराठा समाज, मुस्लिम समाज तुमच्या पाठीमागे बहुसंख्य बहुसंख्येनं तुमच्या पाठीमागे राहिला महाविकास आघाडीच्या.
हा,
पण आता जरांगे पाटील राजकारणात उतरण्याचे संकेत देत आहेत, कसा कसा आता येत्या विधानसभा
लोकशाहीमध्ये कोणालाही निवडणुका लढायचा अधिकार आहे.
कोणाला फायदा होईल?
आम्ही फायदा आणि तोटा बघत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाने गेले अनेक वर्ष या देशावर आणि राज्यामध्ये सत्तेमध्ये जनतेचा आशीर्वाद काँग्रेस पक्ष राहिला. त्यांनी या संविधानाचं रक्षण आणि लोकशाहीचं रक्षण केलं, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सातत्याने घेतलेली आहे. त्यामुळे तोटा फायदा हा काँग्रेस बघत नाही. लोकशाही सुरळीत चालावी, संविधान सुरक्षित त्याला त्याला एकदम सुरक्षेचं कवच राहावं आणि संविधान आमचा कायम राहावं, हेच आमचं प्रयत्न आहे. त्यामुळे राजकारणात कोण उभा होतो कोण नाही याची चिंता करण्यापेक्षा लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभं राहायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे तोटा नफा हे बघण्याचं काम काँग्रेस बघत नाही.
आघाडीमध्ये एक मिनिट, आघाडीमध्ये निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री पदाची दावेदारी आपल्याकडे होते, तर नेमकं काही ठरलंय का मुख्यमंत्री पदाचं?
<laughs> हे बघा, मी तुम्हाला आज क्लिअर सांगतो आणि पुढच्या काळात आता आम्ही कोणालाच कुठल्याही जिल्ह्यात उत्तर देणार नाही.
तिन्ही पक्षामध्ये रस्सीखेच दिसते मुख्यमंत्री.
आता तुमच्या माध्यमातून पूर्ण राज्याला आम्ही सांगून देतो, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत. हे ज्या काही बातम्या येतात, संजय राऊतांची माझं सकाळी बोलणं झालं, त्याचं मला विचारले काही लोकांनी प्रश्न, संजय राऊत म्हणाले मी असं काही बोललो नाही. आज मुख्यमंत्र्यापेक्षा महाराष्ट्राचं जे काही धर्म, महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान विकायचं काम या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारने जे सुरू केलेलं आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणं हे आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काम आहे.
नाना भाऊ.
महाविकास आघाडी आल्यानंतर आमदारांच्या मधून जो कोणाला मुख्यमंत्री करायचं ते नंतर बघू, त्याची लढाई आमची नाही आहे. महाराष्ट्राला वाचवणं ही आमची लढाई आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमची ही क्लिअर भूमिका आहे, तिघांची आहे. त्यामुळे आता हे प्रश्न आणून या महायुतीच्या सरकारचा भ्रष्टाचार, पन्नास टक्के कमिशनाची, त्यांच्या रोजच्या भ्रष्टाचाराची, आता प्रसिद्धीला ते लोक एक एक कर्ज घेतात आहे. मी तुम्हाला मी आता अनेक वर्ष, मी बाळासाहेब तर आमचे सिनियर आहे, मी विजय वडेट्टीवार, आम्ही दह्या, बंटी पाटील असे आम्ही आहोत. तुम्हाला बजेट अधिवेशन जेव्हा होतं त्या बजेट अधिवेशनामध्ये जे काही सरकार बजेट आणतं त्याला चर्चा होते, त्याला मान्यता आम्ही देतो. बजेट झाल्यानंतर, मान्यता झाल्यानंतर तातडीनं तातडीनं एका सेकंदाच्या नंतर चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवणी मागण्या, ज्याला इंग्रजीत सप्लिमेंटरी बजेट म्हणतात, एका मिनिटाच्या नंतर मांडलं. हे देशातलं पहिलं राज्य असेल, हे कंगाल राज्य महाविकास आघाडीत म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ते त्याला दृष्टी लावू नका तुम्ही त्या विषयाला. हा,
मराठवाड्याने काँग्रेस पक्षाला तीन खासदार दिलेत सर, परंतु जागा वाटप समितीच्या ह्याच्यामध्ये मराठवाड्याच्या एकाही सदस्याला त्याच्यामध्ये स्थान दिलं नाही.
<laughs> मी मराठवाड्यातलाच आहे.
म्हणजे हे काय समजायचं आता? नाही नाही समिती जागा वाटपाच्या समितीमध्ये
हे बघा, मला मी सांगितलं, हे माझ्या राजकीय गुरुचं जन्मस्थान आणि कर्मस्थान असं मी जाहीरपणे कुठं पण बोलतो, इथंच नाही बोलत. हे का ना, मी तुम्हाला सांगतो की आता आम्ही जी रणनीती केलेली आहे त्याच्यामध्ये आता तीन खासदार निवडून आले, तुम्हीच सांगितलं. आता आणले की नाही सिरियल, तुम्हाला बघा आता निकाल तुमच्याच बाजूला लागेल, मी तुमच्याच बाजूला आहो. त्याच्यामुळे तुम्ही असं काही मार्ग चुकीचे प्रश्न विचारून मराठवाडा आणि हे वेगळे करू नका.
ना ना काँग्रेसचे ना ना
मग यानंतर मराठवाड्याची धुरा आता कुणाला देणार आहोत?
हा हा
मराठवाड्यामध्ये आता यानंतर हे तेच यानंतर कुणाला धुरा देणार?
तुम्हाला आता आम्ही <laughs> चला.
नाना भाऊकडेच राहणार आहे. नाना भाऊ.